नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून येथील गायींचा आणि म्हशींचा दोन्ही बाजार आपण कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर लहान लहान कालवडी, गाभण गाई किंवा वेला झालेल्या, वेलेल्या अशा सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज आपण पाहणार आहोत. चला तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बाजारभाव पाहूया. मग किती महिन्याची चेक आहे?
3 महिने तपासून.
3 महिन्याची तपासून आहे. काय किंमत सांगता याची?
तिची सांगायला 45,000.
45. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
40 पर्यंत देऊ ना.
40 पर्यंत. दूध किती आहे चालू?
तिला दूध 9 लिटर आहे.
9 लिटर.
हो.
बर, चालतंय. पिऊन देणार घरी जर गिरायक आलं तर? मोबाईल नंबर सांगा.
9730561352.
गाव कोणतं आपलं?
लोहगाव.
लोहगाव, तालुका?
नेवासा.
जिल्हा नगर.
जिल्हा अहिल्यानगर.
चालतं, ठीक आहे. डॉक्टर तुम्ही आहे का? हो. घोडेगावचे हे डॉक्टर आहेत. तुमचा नंबर सांगा, कधी कोणाला गरज पडली तर.
डॉक्टर माऊली शिंदे.
माऊली शिंदे. गाव कोणतं आपलं?
इथले घोडेगाव.
इथलंच आहे.
9422225327.
चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता, गाय शिंगड्या आहे, परंतु ठेप्याला वगैरे आणि सडात अंतर. हा ना, इकडे फिरू. कधी वेलेले?
आत्ता सकाळी.
आज आता सकाळ. झार वगैरे पडला सकाळ?
बीर पडलाय.
काय किंमत सांगताय?
सांगायला 85,000.
85,000. किती लिटर दूध पिले मागच्या वेताला?
मागच्या वेळेस 22.
22 लिटर. वेत किती होईल?
आता हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. काय किंमत आता फायनल होईल ह्याची?
80ला देऊ.
80ला काय 60ला होईल का?
नाही ना.
नाही का? वस्त्र कुठं आहे ह्याचं?
70ला मागतो.
70ला मागतात. कारवड आहे का हे? बर, चालतंय. मोबाईल नंबर सांगा.
9403.
9403.
39.
39.
4002.
4002. गाव कोणतं?
इथलीच आहे घोडेगाव.
इथला घोडेगावचंच आहे. तर पाहू शकता, गाई 85 म्हणतात, 80 द्यायचे म्हणतात आणि 70 हजाराला मागतात. तर पाहू शकता गाय. चालतं, ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो, ह्या गाईची आता माहिती जाणून घेणार आहोत. चांगलं कालवड आहे, झाडाला पण मोठं आहे आणि खाली माप वगैरे चांगलं आहे. हो, दाताला कसं आहे? चार दात. काय किंमत सांगता ह्याची? 1,10,000. द्यायचं घ्यायचं काय ह्याचं? 1,05,000ला द्यायचं काय? नाव काय तुमचं? बर, मोबाईल नंबर आपला? 92092 99091. गाव कोणतं? हे प्रॉपर इथलाच आहे का? मग कसा आहे बाजार आजचा? दिला आहे का? बर, चालतंय. फायनल काय होईल ह्या कारवडी?
शेतकरी आल्यावर देऊन टाकू.
लाख. चालतंय, ठीक. बांधा.
पाहू शकताय कालवड ठेप्याला वगैरे चांगले. तर दुसरी गाय कव्हर करू. तर पाहू शकताय आता ह्या गायची आपण किंमत वेध सगळं जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे चांगले आणि विशेष म्हणजे कच्चे अजून लागल्यानंतर अजून चांगली दिसेल.
22 लिटर पिळली बरं का, 22.
22 लिटर.
हा, 22 लिटर पिळली गाय.
फिरवा. दाताला का शिल्लक आहे का?
हा, पुणे पाठवून साईड.
बर, काय किंमत सांगता?
ते मला तिकडे शिल्लक आहे का? शिल्लक आहे, चालेल.
बर, किंमत काय सांगता?
अहो, किंमत सांगा.
सांगा तुम्ही काय मालक कोण आहे?
हा, ते मला तिकडे
मालक. बर, मोबाईल नंबर सांगा आपला.
7517 83 94 62.
7517 83 94 62.
हा, वडेगाव.
गाव कोणतं तुमचं? इथलं प्रॉपर आहे. नाव काय आपलं?
हा, गणेश शेरे.
गणेश शेरे. चालतं.
संत गायची आपण.
बर, चालतं, ठीक. पाहू शकताय त्या ठिकाणी नोट चालू आहे मालकाची. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता आता ही पण गाय चांगली आहे, ठेप्याला वगैरे जातील पण. हा नाही इकडं काय सांगताय?
ते मालक.
मालक कोण दुसरं का? तर पाहू शकताय घोडेगाव मधील या कालवडी यांची आपण किंमत जाणून घेणार आहोत आता. दाताला कशा कालवडी आहे ती?
सारे आदत आहे.
सगळ्या आदत. हा, काय किंमत, काय भावान द्यायची आहे?
त्यांच्या पलीकडचे भाव 55चा भाव.
55चा भाव. आणि ते अलीकडच्या बारक्या?
45.
45. आणि ही 40चा भाव.
40चा भाव. 55 45.
हा हा, फायनल कशा होतील हे या कालवडी? समोर आल्यावर किती हजार कमी होतील काय?
फायनल आता माल पाहून येतात.
माल पाहून का?
हो.
बर, उदाहरणार्थ ह्या ह्या कालावधीची काय किंमत होईल?
ही वय तिथे सांगाल 40,000.
हा, द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
35,000ला सोडून.
35. गाभण नाहीत का कालवड तुमच्या?
का त्या पुढे
गाभणची काय रेट आहे?
त्या काय?
दाखवा बरं. गाभण कुठलं आहे त्याच्यातलं?
त्या पलीकडे मोठं.
काय त्यांची प्राइस काय?
त्यांचं काय सांगाल 50चा भाव आहे.
50चा भाव आहे. मोबाईल नंबर सांगा आपण.
यानं 9604914182.
9604.
914182. दुसरा नंबर 8856882301.
गाव कोणतं? नाव काय आपलं?
प्रशांत वैरागर.
प्रशांत वैराग. चालतंय, ठीक. कसा आहे बाजार आजचा?
बाजार बरा आहे आज.
बर,
पहिल्यांदा म्हणजे महिन्यापासून आजच भरलाय.
आज भरला. बर, चालतंय, ठीक. पाहू शकता, पाहू शकता पार्टी गाय आहे. तर ठेप्याला वगैरे चांगले. दूध किती आहे चालू? दूध किती आहे हिला?
आता 13 लिटर आहे.
13 लिटर. गिराय घरी आल्यावर पिऊन देणार काय?
पिऊन देणार सगळं सगळं.
वेद किती आहे?
आता तिसरी वेळ आहे.
काय किंमत सांगता?
तुम्हाला सांगा 60,000 रुपये झाला.
60. द्यायचं घ्यायचं काय?
मागं पुढं होईल त्याला 42ला मागं देत, 45ला देऊन टाकायचे आपल्याला पाहिजे.
42ला मागतात, 45ला द्यायची. गाभण चेक वगैरे काय आहे?
गाभण बिभण सगळं सडमुख अंगपडी झुली आजारी, परत सड कमी निघले, परत गाभण नाही निघली घरी गेलो तरी सगळ्या गोष्टी माग.
होय. हा हा, किती महिन्याची गाभण आहे चालू?
आता 3.5 महिने गाभण आहे.
3.5 महिन्याची गाभण. 42ला मागतात, 45ला द्यायची. वेद किती व्हायचं?
वेळ तिसरा आहे आता.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9511014461. गाव कोणतं?
गाव घोडेगाव.
घोडे प्रॉपर इथलाच आहे. व्यापार ना आपला? पार्ट्या आणि बाकड्या. बर, चालतं, ठीक. पाहू शकताय गाय. दाताला काय शिल्लक आहे का?
हा, शिल्लक आहे.
बरं, चालतं, ठीक आहे, ओके. पाहू शकताय गिर गाय मित्रांनो. गिर म्हणजे काय प्युअर गिर नाही, परंतु गिर क्रॉसमध्ये खाली ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. तर याची किंमत वेत सगळं जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगता येईल? तर मालक नको म्हणतात, जास्त फोन येत आहेत, त्यामुळे दुसरे गाय आपण कव्हर करू. पाहू शकता मित्रांनो, हे गाय कच्च्या आहे अजून पासाला लागल्यानंतर चांगली दिसेल. दाताला कसे?
कडदात खरेदी.
कडदात. वेत किती ह्याचं?
तिसऱ्यांदी.
होय, दूध किती पेले ह्याचं?
9-9 लिटर दूध काढलेले.
9-9. काय किंमत आता?
किंमत 50,000.
50,000. द्यायचं घ्यायचं काय?
हजार 2,000 कमी देऊ यावरच टायमाला.
मोबाईल नंबर सांग.
9657 67 1922.
965767. बर, गाव कोणतं आपलं?
लोणी.
लोणीचं आहे. चालतं, ठीक आहे.
ते आपली तीच आहे.
तुमच्या किती टाइम आहे या गायला? तुमच्या गायला किती टाइम आहे?
आपल्याकडे 8 दिवस टाइम.
8 दिवस. काय किंमत?
किंमत 60,000.
60,000. द्यायचं घ्यायचं काय?
थोडेफार कमी जास्त.
थोडंफार. मोबाईल नंबर सांगा.
9552.
9552 65 7915.
65. 7915.
गाव कोणतं? घोडेगावचंच आहे. चालतं, ठीक. पाहू शकता 20-22 लिटर प्यायची गाय आहे मित्रांनो, चांगली गाय आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, धडाला वगैरे मोठी गाय आहे आणि खाली ठेप्याला वगैरे पण चांगले आहे. साडात अंतर किंवा ठेप्याला म्हणलं तर. किती वेळा खाली होती हे? वेत किती आहे हिचं? वेत किती आहे?
दुसरं.
काय किंमत सांगता?
तिची सांगायला सव्वा.
1.25 लाख. द्यायचं घ्यायचं काय?
होईन मागं पुढं काही अलीकडे.
90-95ला होईल का?
90-95 पण लाखाच्या आसपास घ्यावं लागेल.
लाखाच्या आसपास. मोबाईल नंबर सांगा.
99 60 80 86 66.
99 60 80 86 66. गाव कोणतं?
घोडेगाव.
घोडेगावचं आहे, इथलं प्रॉपरचं.
हा, प्रॉपर.
मग किती लिटर पिल्या गाय?
हे 22 लिटर पहिलं रुपये पिळलेली.
पहिला रोल 22. दाताला कसे आहात?
6 आहे पुणे साबण.
6 दात. पुणे अजून शिल्लक आहे. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. नाव काय आपलं?
अमोल शेंडगे.
अमोल शेंडगे, घोडेगाव. चालतं, ठीक आहे. धाडाला वगैरे मोठी गाय आहे मित्रांनो, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता ही वेलेली गाय आहे, ठेप्याला वगैरे चांगले. काय किंमत सांगता?
सांगायला 55 रुपये.
55. द्यायचं घ्यायचं काय?
मागायची गेले का?
दूध किती आहे चालू?
सध्या 10-12 लिटर दूध आहे.
10-12 लिटर दूध आहे दिवसाचं.
हा.
दाताला काय शिल्लक?
हा, करता तर.
कडदात. बर, मोबाईल नंबर सांगा बरं.
या.
हा.
70 28.
70 28.
27.
27.
76 86.
76 86. गाव कोणतं?
चांदा.
चांदा, तालुका नेवासा, जिल्हा नगर.
नेवासा.
तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय गाय. पाहू शकताय गाय.
तर मित्रांनो, घोडेगावचा आजचा आपण गाय बाजार हा इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, त्यांना पण घर बसल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गाई बाजारांचे, म्हैस बाजारांचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.